नमस्कार, माझे नाव श्रुती चंद्रशेखर शिराळे, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा फुलकळस, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी, वर्ग आठवा. मसनजोगी कुटुंबातील एका गरीब स्त्रीचा अभिनय करणार आहे मी, जी की सुया, पोती, टिकल्या विकून आपल्या मुलीला शिकवते. बाई सुया घे, पोती घे, टिकल्या घे, वाळे घे, चैन घे. बाई सुया घे, पोती घे, टिकल्या घे, वाळे घे, चैन घे. मा, अर्धिक सी भाकर वाढ या, अर्धिक सी भाकर वाढ. नाही, कुणीच देत नाही. नाही. नाही ग सावी, तसं नाही. आपल्या नशिबी 18 पगड गरिबी आली या. तुझ्या अंगाला कवा नवा कपडा नाही, का खायला चांगलं चुंगलं नाही. लय आबाळ होती या तुमची. आणि आमच्या बी हाताला काम नाही. आणि या झगमग दुनियात, या झगमग दुनियात सुया, पोती, टिकल्या कुणीच घेत नाही. आणि कुणी घेतलंच तर पोटाची आग दिसते या. भाकरीच्या एका तुकड्यावर हे समदे टाकावं लागतं या. तू आबा, तू आबा दिसभर राब राब राबतो या आणि वरून मागायला बी जातो या. काय वाढून ठेवलंस देवा आमच्या नशिबी? असलं काय वाढून ठेवलंस? एखादं मड आलं की त्यातले लोक कशी ढसा ढसा रडत्यात, पर आपल्याला आनंद होतो या. का? का तर सरपण चार पैका गोऱ्याचं मिळतील, एखादा सोन्याचा कण गटल. कशी हलाल जीवन जगतो या, कशी हलाल जीवन जगतो या. पर आता मला अभिमान वाटतो या. माझी लेक मॅट्रिकला राज्यात पहिली आली. खरं आहे ना वधनी? खरं आहे ना? हरिण कस्तुरीच्या वासानं जिंदगी भर येड्यात गत भटकती या, तशीच आपली गत झाली या. भाकरीच्या चंदर दुनियात सारी जिंदगानी चालली या. पर आता आमचं आम्हाला खरं सोनं गवसलंय. होय सावित्री, तूच आहेस आमचं खरं सोनं. होय, तूच आहेस आमचं खरं सोनं. धन्यवाद.